सकाळी उठल्यानंतरची, बिछाण्यातून उठल्यानंतरची काही पावलं जी असतात ना, ती अतिशय वेदनादायी असतात. म्हणजे तो माणूस लंगडतच चालतो. जसं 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 हालचाल सुरू होईल, आंघोळ करेल, बाहेर येईल, तेव्हा त्याला थोडंसं बरं वाटायला लागलं. आयुर्वेदामध्ये नक्की असं काय केलं जातं की ज्याच्यामुळे ह्या आजारावरती टिकाऊ स्वरूपाचा विदाऊट एनी पेन किलर आपण ट्रीटमेंट करू शकतो. नमस्कार मित्रांनो, आज एक वेगळी व्याधी आपणासमोर मी सादर करणार आहे की ज्याची मॅनेजमेंट आयुर्वेदाने अतिशय उत्तम, अतिशय मूलगामी होते. अशा पद्धतीचा आजार म्हणजे टाचदुखी. भारतातल्या साधारण 10 ते 15% लोकांना आणि वयोवृद्ध लोकांमध्ये तर त्यापेक्षा जास्त आढळणारा हा आजार म्हणजे टाचदुखी, ज्याला आपण कॅल्कॅनियल स्पर म्हणतो, Heel Pain म्हणतो, प्लांटर फॅशियायटिस म्हणतो. ही त्याची मेडिकल खरी टर्मिनॉलॉजी आहे. तर याची वेदना कशी असते हे ज्याला अनुभव आला आहे त्याला सांगण्याची गरज नाही, पण तरी आपण थोडी उजळणी करूया की याच्यामध्ये पहिली सकाळी उठल्यानंतरची, बिछाण्यातून उठल्यानंतरची काही पावलं जी असतात ना, ती अतिशय वेदनादायी असतात. म्हणजे तो माणूस लंगडतच चालतो. जसं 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 हालचाल सुरू होईल, आंघोळ करेल, बाहेर येईल, तेव्हा त्याला थोडंसं बरं वाटायला लागलं, तर याच्या बरं वाटायला लागतं. तर यामध्ये वेदना जी असते ती जसं काही कोणी सुई खुपसावी किंवा विजेचा झटका लागावा इथपर्यंत तीव्र स्वरूपाच्या वेदनासुद्धा या आजारामध्ये होत असतात. आणि हळूहळू करता करता टाच, पूर्ण खालचा तळवा जो आहे हा दाबून बघितला तर आपण तो वेदनादायी बनतो. या पद्धतीची लक्षणं याच्यामध्ये असतात. तर याची कारणं काय आहेत हे आपण समजून घेऊया की या आजाराचं नावच आहे प्लॅन्टर फॅशियाटिस. तर हा प्लॅन्टर फॅशिया काय असतो, तर आपला जो आर्च आहे, तळ पाय जो आहे, त्याचा खालचा जो पूर्ण भाग आहे हा प्लॅन्टर फॅशियाने बनलेला आहे. म्हणजे टाचेचं मागचं जे हाड आहे तिथपासून पायाची पुढची आपली बोटं इथपर्यंत याला खालचा तळभाग सगळा कव्हर करणारा हा जो भाग आहे हा एक प्रकारचा लिगामेंट आहे, असा रुंद मसल असल्यासारखा आहे. तर त्याला जेव्हा सूज येते तर ती सूज का येते? ओव्हर यूजमुळं. कुठल्याही सांध्याचा, मसलचा वापर अतिरिक्त जेव्हा जास्त होतो, चुकीच्या पद्धतीने होतो, तेव्हा त्याला इंजुरी होते आणि त्यातून मग आजार वेगवेगळे निर्माण होतात. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे जेव्हा हौशी गौशी लोक असतात, चला आता हिवाळा आलाय, नवीन वर्ष आलंय म्हणून धावायला सुरुवात करतात. म्हणजे आपलं वजन बघायचं नाही, आपला फिटनेस बघायचा नाही आणि डायरेक्ट बूट घातले आणि पळायला सुरुवात केली. किंवा चप्पलवर सुद्धा पळणारे अनेक महाभाग आहेत. चप्पल जाऊ द्या, अनेक लोक काहीतरी प्रयोग करायला जातात आणि अनवाणीसुद्धा बागेमध्ये, जमिनीवर, गवतात, ग्राउंडवर, फरशीवर पळत असतात, जॉगिंग करत असतात. तर काहीच दिवसामध्ये जेव्हा अशा चुकीच्या पद्धतीने आपण रनिंग, जॉगिंग करतो तेव्हा त्या फॅशियावरती ताण येतो आणि तो स्नायू अतिरिक्त ताणल्यामुळे तिथे छोट्या छोट्या इजा व्हायला लागतात. त्यातून नंतर मग सूज निर्माण होते आणि त्यातून क्रॉनिक पेन निर्माण होते आणि त्याला आपण मग टाचदुखी असं म्हणायला लागतो. तर याच्यामध्ये म्हणजे चुकीच्या पद्धतीने बूट किंवा चप्पला वापरणे, हाय हिल्स वापरणे हे सुद्धा महत्त्वाचं कारण आहे की आपल्याला व्यवस्थित फिटिंग न होणारे शूज घालत असू तर त्याच्यामध्ये सुद्धा चुकीच्या पद्धतीने पावलांवरती दाब येतो आणि त्यामुळे या फॅशियाला सूज येऊ शकते. तर ही सगळी कारणं त्याच्यामध्ये आहेत. त्याचप्रमाणे आजकालची जी बैठी जीवनशैली आहे याच्यामुळे आपले जे काफ मसल म्हणजे पोटरीचे जो स्नायू असतात ते टाईट होतात आणि त्याचं खाली जे एंड असतं ती अचिलिस मसल, टेंडो अचिलिस जी मसल असते ती मसल जो टाचेचे जे मागचं गट्टू जो असतो, हाड जे असतं त्याला ती खेचायला लागते आणि हा पुल जेव्हा वारंवार कॉन्स्टंट व्हायला लागतो तेव्हा या फॅशियामध्ये छोटे छोटे इंजुरीज होतात आणि त्यामुळे त्याला पुढे सूज येते आणि त्याचं रूपांतर मग ह्या टाचदुखीमध्ये होते. तर अनेक लोकांना कंजनायटल जन्मतःच काही थोडेसे रचनात्मक प्रॉब्लेम असतात, ते म्हणजे फ्लॅट फूट. फ्लॅट फूट असणं म्हणजे त्यांना जो पायाचा आर्च जो असायला पाहिजे तो नसतो किंवा काही लोकांमध्ये हा ओव्हर असतो म्हणजे खूप जास्त पण असतो. ह्या दोन्ही गोष्टी जेव्हा होतात तेव्हा सुद्धा या फॅशियाचं जे आरोग्य असतं किंवा जी नॅचरल पोझिशन असते ती बिघडते आणि त्यातून आजार निर्माण होतात. दुसरं आहे न्यूट्रिशनल डिफिशियन्सी. तुमचं खाणं पिणं हे जर व्यवस्थित नसेल, पुरेसे प्रोटीन्स तुमच्या शरीरामध्ये जात नसतील तर तुमचे स्नायू हे तेवढे ताकदीचे राहत नाहीत, कॅल्शियम पुरेसं नसेल तर हाडं तुमची व्यवस्थित राहत नाहीत. त्यामुळे अनेक प्रकारच्या न्यूट्रिशनल डिफिशियन्सी हे सुद्धा या आजाराचं कारण होऊ शकतं. आपण धावता आढावा घेऊया की याच्यामध्ये जी नेहमीची मॅनेजमेंट कशी केली जाते. तर ऑब्व्हियसली याच्यामध्ये कधीही पहिला आपण डॉक्टरकडे गेलो की आपल्याला ते पेन किलर देतात. 7-8-10 दिवसामध्ये ते बरं नाही झालं तर आपल्याला वजन कमी करायचा सल्ला दिला जातो. क्रॉनिक पेन असेल तर आपल्याला फिजिओथेरपीचा सल्ला दिला जातो. नाही झालं, सगळेच प्रयोग करून झाले तर शेवटी महिना 2 महिन्याने मग त्यामध्ये इंजेक्शन घेण्याचा, स्टेरॉइडच्या इंजेक्शन घेण्याचाही सल्ला दिला जातो आणि मग मात्र पेशंटचं धाबं दणाणतं. कधी कधी ही सुद्धा स्टेज अनेक लोक पार करतात आणि त्या दुर्दैवी लोकांना मग सर्जरीचा पण सल्ला दिला जातो. तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला टाळायच्या असतील तर आपल्याला अर्ली स्टेजमध्ये हा लवकरात लवकर आजार समजून घेतला पाहिजे. तो का होतोय, आपल्या वागण्यातले, खाण्यापिण्यातले, बसण्यातले, चालण्याफिरण्यातले दोष हे सगळे समजून घेतले पाहिजेत, ते दुरुस्त केले पाहिजेत, तरच हा आजार आपला क्रॉनिक होणार नाही. नाहीतर हा क्रॉनिक जर आजार झाला तर हळूहळू तिथे स्पर येतो. मग जेव्हा आपला एक्सरे काढतो तेव्हा आपण हा आपला एक्सरे दाखवतो की बघा माझ्या डॉक्टर हाडाला कसा असा काटा आलेला आहे आणि हा जो काटा असतो हा आजूबाजूच्या मसलला टोचायला लागतो, तिथे सूज निर्माण करायला लागतो आणि सुरुवातीला जे प्लॅन्टर फॅशियाटिसपर्यंत केस लिमिटेड असते ती नंतर प्लॅन्टर फॅशिओसिस म्हणून होतो आणि तो आजार नंतर आजूबाजूच्या स्नायूंमध्येही पसरतो, तिथं विकनेस यायला लागतो, तिथलं ब्लड सर्क्युलेशन कमी व्हायला लागतं आणि ऑब्व्हियसली एक पाय दुखत असला की माणूस दुसऱ्या बाजूवरती भर द्यायला लागतो चालताना, त्यामुळे त्याची चाल जी आहे ती बिघडते, जी गेट आपण म्हणतो ती बिघडते आणि त्यामुळं अनइक्वल प्रेशर बॉडीमध्ये तयार होतं. कधी गुडघ्यावर भार येतो, कधी कमरेवर भार येतो, कधी पाठीवर भार येतो आणि त्यामुळे वेगळ्याच प्रकारची दुखणी या दुर्लक्ष केलेल्या टाचदुखीतून निर्माण होतात. त्यामुळे आपण हा वेळीच आजार सिरियसली घ्यायला पाहिजे आणि त्यातून बाहेर यायचे प्रयत्न केले पाहिजेत. तर आपण ह्याची आता मॅनेजमेंट बघूया, कारण हा आपल्या सगळ्यांचा इंटरेस्टचा भाग आहे की आयुर्वेदामध्ये नक्की असं काय केलं जातं की ज्याच्यामुळे ह्या आजारावरती टिकाऊ स्वरूपाचा विदाऊट एनी पेन किलर आपण ट्रीटमेंट करू शकतो. तर आयुर्वेदामध्ये सुश्रुताचार्यांनी या आजाराला वातकंटक असं म्हटलंय. किती योग्य नाव आहे तुम्ही बघा.
कंटक म्हणजे काटा. जर आपण कधीही कुठल्याही प्लांटर फॅसियाटिसचा एक्सरे जर बघितला तर त्यामध्ये बरोबर असा टाचेला काटा आल्यासारखा आपल्याला दिसतो. तर कुठल्याही पद्धतीचे एक्सरे तपासण्या नसतानाही या पद्धतीचं नामाभिधान आपल्या आचार्यांनी केलेलं आहे. खरोखरी त्यांच्या बुद्धीचं कौतुक करण्यासारखं आहे. तर या आजाराची जी ट्रीटमेंट केली जाते ती म्हणजे पहिल्यांदा वातकंटक, म्हणजे वातदोष बिघडलेला आहे तर तो तुम्हाला व्यवस्थित करायचा असेल तर वाताचा गुण आहे शीत, त्याच्या विरुद्ध गुण असतो उष्ण, म्हणून इथं अग्निकर्म चिकित्सा ही प्राधान्याने केली जाते. याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या शलाका वापरल्या जातात. तर याच्यामध्ये टाचदुखीमध्ये सगळ्यात उपयोगी पडणारी ती म्हणजे ही मृत्तिका शलाका, मातीपासून बनवलेली ही शलाका जी आहे ही गरम करून रेड हॉट करून जो जास्तीत जास्त दुखणारा भाग आहे तिथं ही लावली जाते आणि त्यामुळं खोलपर्यंत असलेली जी सूज आहे, वेदना आहे, ही याच्यामुळे कमी होते. सौम्य असतील तर आपण सुवर्ण शलाका किंवा ही पंचधातूची शलाकाही वापरू शकतो. आत्ताच्या आपण व्हिडिओमध्ये साईडला पाहू शकत असाल की कशा पद्धतीने ही ट्रीटमेंट केली जाते आणि या एकाच सिटिंगमध्ये पेशंटला 25 ते 30% फरक पहिल्यांदाच वाटायला लागतो. काही रुग्ण तर आश्चर्यजनकरित्या लंगडत आलेले रुग्ण केवळ अग्निकर्म चिकित्सेने चालत दवाखान्याच्या बाहेर जातात. इतकी सुंदर चिकित्सा ही आहे. त्याचप्रमाणे वाताच्या बरोबर जर रक्तधातूचा जर याच्याबरोबर संशय असेल तर आपल्याला मात्र थोडी रक्तशुद्धीची चिकित्सा करावी लागते, ती म्हणजे जळवा, जलौकावचरण. भगवान धन्वंतरीच्या हातामध्ये ज्यांना धारण केलेले त्या या जळवा आयुर्वेदामध्ये उपशस्त्र मानलं जातं. तर या जळवा खोलपर्यंत दडलेली जी सूज असते किंवा वेदना असते ती खेचून घेतात. ह्यांच्या लाळेमध्ये, जळवांच्या लाळेमध्ये अनेक जादुई अशी काही रसायनं आहेत की ज्यामुळे तिथे अँटी इन्फ्लेमेटरी किंवा पेन रिलीव्ह करणाऱ्या अशा पद्धतीचे इफेक्ट दिसतात. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणावर रक्तशुद्धी करायचं असेल तर आपल्याला शिरागत रक्तमोक्षण म्हणजे घोट्याच्या जवळची एखादी शीर आपण बघतो, त्यातून साधारण 80 ते 100 ml रक्त काढून देतो, त्याच्याने झटकन रुग्णाला आराम मिळतो. या दोन चिकित्सांवर अनेक पद्धतीच्या क्लिनिकल ट्रायल्स, अनेक विद्यापीठांमध्ये संशोधन झालेलं आहे की 4 ते 5 सिटिंग आणि त्याच्याबरोबर काही आयुर्वेदिक औषधांची योजना केली तर हा आजार पूर्ण मुळापासून गेलेला आहे. अशा पद्धतीची डॉक्युमेंटेड नोंद अनेक रुग्णांच्या बाबतीमध्ये अनेक संशोधन कार्यामध्ये झालेली आहे. त्याचप्रमाणे पुढची स्टेज असते ती आयुर्वेदामध्ये म्हणजे शोथघ्न, सूज कमी करणे. यामध्ये सूज आलेली आहे, ती सूज घालवायची असेल तर वेगवेगळ्या पद्धतीचे गुग्गुळ कल्प. गुग्गुळ हे आयुर्वेदामध्ये एक अत्यंत महत्त्वाचं औषध आहे की ज्याच्यामध्ये विविध प्रकारच्या वातशामक, कफशामक, शोथघ्न अशा गुणधर्माच्या वनस्पतींच्यापासून गुग्गुळ बनवलेले असतात. मग ते रासना गुग्गुळ असेल, त्रयोदशांग आहे, त्रिफळा आहे, गोक्षुरादी गुग्गुळ आहे, अशा पद्धतीची ही गुग्गुळांची रेंज इथं आपण यामध्ये देऊ शकतो. अनेक प्रकारची भस्म त्याच्यापासून बनवलेले गुग्गुळ आणि काही दिव्य वनस्पती ज्या असतात, शतावरी, अश्वगंधा यासारख्या, की या मांसधातूला बल देतात.
आणि त्या स्नायूंना ताकद आल्यामुळे पुढं पुढं वारंवार होणारी जी वेदना असते ती टळते. याच्यासोबत आपण न्यूट्रिशन, आपलं पोश्चर, व्यवस्थित व्यायाम या सगळ्या गोष्टी जर एकत्र केल्या तर अतिशय अल्पावधीमध्ये पेशंट हा पूर्ण व्यवस्थित होतो आणि त्याला वेदनांपासून मुक्ती मिळते. एक केस मी तुम्हाला नक्की सांगू इच्छितो की नेपाळमध्ये आमचे काही सोरियासिसचे पेशंट पूर्वी बरे झालेले तिथे होते. त्यांनी रेफरन्स दिल्यामुळे एक महिला इथं पुण्यामध्ये चिकित्सा घेण्यासाठी आली होती. तिची टाच जर बघितली तर नॉर्मल टाचेच्या जवळजवळ 1.25 पट तिची टाच मोठी अशी दिसत होती, एवढी मागे सूज आलेली होती. पूर्ण पायावरती जसं काही सूज, स्टिफनेस हा प्रचंड होता. रोज पेन किलर ती बाई मागच्या 3 महिन्यांपासून घेत होती, तेव्हाच तिला घरामधली तरी कामं करणं जमत होतं. अशा अवस्थेला गेलेली बाई इंजेक्शन घेऊन सुद्धा तिला पूर्ण काही त्याला रिलीफ न मिळालेली. तिला ह्याच पद्धतीने आयुर्वेदिक मॅनेजमेंट आम्ही केली आणि त्या बाईचा आजार हा 2 ते 2.5 महिन्यामध्ये पूर्ण पेन किलर तिच्या सुटल्या, वेदना सुटल्या, लंगडणं सकाळचं संपलं आणि ती तिच्या डेली रुटीनमध्ये ती व्यस्त झाली. तर मी तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की अशा पद्धतीने कुठलीही ॲग्रेसिव्ह ट्रीटमेंट म्हणजे इंजेक्शन्स असतील, सर्जरी असतील किंवा आपले नेहमीचे उपाय, व्यायाम, पेन किलर घेऊन, आयसिंग करून, सगळे गोष्टी करूनही जर तुम्हाला रिलीफ नसेल मिळत तर जरूर आपण आयुर्वेदिक वैद्यांचा सल्ला घ्यावा आणि यातून एक लाँग लास्टिंग रिलीफ आपण अनुभवावा, ही या निमित्ताने मी आपणाला विनंती करेन. धन्यवाद.